येतात किंवा त्यांच्या आपल्या समाजाकडनं काय अपेक्षा आहेत किंवा पोलीस बांधव आहेत किंवा कायदेशीर जी आपली केस किंवा जे काही न्यायालयीन मॅटर्स असतात त्या संदर्भात आपण एक त्यांच्या कम्युनिटी प्रेझेंटेशन म्हणून चार लोक त्यांच्या कम्युनिटीमधले कार्यक्रम आहे आपलं. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपण सय्यद सर जे सचिव आहेत विधिक सेवा
शिफारशीची विशेष टिप्पणी तयार केली आहे आणि या शिफारशीचा गाभा समजून गेला पाहिजे, समजून घेतला गेला पाहिजे. खात्री करण्यासाठी न्याय व्यवस्था, पोलीस दल, संस्था, संघटना प्रतिनिधी.
ते काम बघतात आपले आदरणीय आणि सगळे पत्रकारांसाठी नेहमीच मार्गदर्शकाची भूमिकेत राहिलेले आदरणीय दिगंबर माले सर यांचं स्वागत किरण ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एकोणीसशे नव्याण्णव साली मी, रेणुप्रसाद आणि विजय वाघमारे आम्ही तिघांनी मिळून एक स्वप्न बघितलं आणि आधारचा प्रवास सुरू झाला. चांगल्या नामांकित संस्थेत नोकरी करत असताना जे समाजातलं दृश्य होतं ते खूपच विचलित करणार करणारं जाणवलं आणि असं वाटलं की साचेबद्ध काहीतरी करण्यापेक्षा थोडासा वेगळा प्रवास करूया आणि काम सुरू केलं ते कौटुंबिक हिंसाचार ज्या महिला त्याच्यातून जात होत्या करांच्या आणि महाले सर आहेत. तर जेवढे पण कार्यक्रम झाले असतील इथे जे सगळे मीडियाचे प्रतिनिधी आहेत, तर आपण समाजातल्या कुठल्या तरी आपण काही पदं आपल्याकडे असतात, काही अधिकार आपल्याकडे असतात आणि आपण त्या प्रिव्हिलेज म्हणून प्रिव्हिलेजचा वापर करून आपण नक्कीच समाजातले जे अतिदलित किंवा घटक असतात किंवा आमच्यासारख्या या भगिनी आहेत आमच्या, तर त्यांचं जगणं नक्कीच आपण सगळे मिळून सुसह्य करू शकतो आणि ही कार्यशाळा त्या दिशेने खूप मोठं पाऊल ठरेल असं आशा आणि अपेक्षा मी उपस्थित सर्व मान्यवर आणि मंचाकडून, विचार मंचाकडून व्यक्त करते.
नमस्कार बरं का सर्वांना नमस्कार. नॅशनल नेटवर्क ऑफ सेक्स वर्करकडून मी किरण, मी तशी राहते सांगलीला आणि संग्राम संस्था आणि व्यायाम संस्थेमध्ये मी सध्या त्यांच्या बरोबरच मी वीस वर्ष झालं काम करते.
माणूस असतो तो नेहमी लाडकाच असतो असं म्हटलं जातं. असे आमचे लाडके न्यायाधीश सय्यदसी, त्याचबरोबर आमच्या अमळनेरचे प्रांताधिकारी खेडकरजी, आमच्या अमळनेरची शान राखणारे आमचे नंदवाळकरजी, त्याचबरोबर आमचे पी आय साहेब आणि ज्या अमळनेरचं नाव देशादेशामध्ये गाजत आहे, ज्याचा डंका वाजवला जात आहे असे आमचे बडे भैया राजू भैया, त्याचबरोबर आमच्या विप्रोमधून आलेले आमचे एक प्रतिनिधी थोरातजी आणि आमचा हक्काचा भाऊ म्हणूया, सगळे भाऊ हक्काचेच आहेत पण आमचा रियाज भैया, त्याचबरोबर रेणू दिदी आणि भारती जिने इंट्रोडक्शन केले, विधी सेवा शिबिर, आधार संस्था, संग्राम संस्था अशा अनेक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज जे हे वर्कशॉप होऊ घातलेलं आहे त्या वर्कशॉपमध्ये समोर बसलेला जो वर्ग आहे हा काही कॉमन पीपल नाही आहे. ही सगळी माणसं प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये एक आयकॉनिक आहेत. त्याच्यामुळे सर्व माझ्या अमळनेरचे पत्रकार बंधू, वकील बंधू, माझ्या भगिनी सगळ्या आणि ज्यांच्यासाठी हे वर्कशॉप झालेलं आहे त्या विशेष करून इथे बऱ्याच जणी इथे जमलेल्या आहेत त्या सगळ्या माझ्या हृदयस्थ. आपल्याला भारतीताईंनी प्रास्ताविकमध्ये सांगितलं की ज्या वेळेला माणूस एखादं काम हाती घेतो, तिला सत्तावीस वर्ष झाले आणि मी पंचवीस वर्षापासून तुम्हाला जोडली गेली आहे. पंचवीस वर्षापासून आमचा त्यांचा टायअप आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. त्यातल्या त्यात कार्यक्रम घेत असताना ज्या एरियामध्ये जाऊन काम करायचं की त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला प्रोग्राम ठरवतो तर त्यावेळेला अनेकांच्या भुवया उंचावतात की रेड लाईट एरियात जाऊन काम करणार, पण आम्ही जातो. कारण नुसतंच सोशल नाही, नुसतंच एज्युकेशनल नाही, नुसतंच प्रोफेशनल नाही, तर आपण पॉलिटिक्सची पण ॲड असल्यामुळे बऱ्याचदा मी मागच्या चर्चासत्रामध्ये जे पाच जानेवारीला जळगावला झालं त्यावेळेला पण मी सांगितलं की माझ्या प्रचारामध्ये बऱ्याचशा रेड लाईट एरियातल्या बायका माझ्या गाडीत असायच्या, माझ्या व्यासपीठावरती पण असायच्या. बरखा आई है की यहाँ पर अभी उसकी उम्र भी हो गई होगी. बरखा वगैरे ज्या चार पाच जणी होत्या त्या काळात एकदम त्या सगळ्या यायच्या माझ्याबरोबर, स्टेजवर पण बसायच्या आणि सगळ्यांच्या भुवया उंचवायच्या. पण मला त्याचं काही वाटत नव्हतं.
ॲडव्होकेट ललिता पाटील मॅडम यांनी केलेलंच आहे आपल्यासमोर. आपल्या त्या जजमेंटला आपण बायपास करू शकत नाही.
भावपूर्ण अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सय्यद साहेब साहेब आपल्या येण्यामुळे आज एक वेगळा योगायोग या ठिकाणी साधला गेलेला आहे. एक हिंदी गाण्याची बोल आहे, कैद में है बुलबुल सय्याद मुस्कुराए, सय्याद आणि सय्यद याच्यातला फरक आज आपल्या लक्षात येईल. अनेक सय्यादांना जेरबंद करण्यासाठी सर परमेश्वराने आपल्याला हे अत्यंत जबाबदारीचं पद दिलेलं आहे. दस्तखुद्द सय्यद त्या ठिकाणी आपल्या सेवेसाठी हजर आहेत, त्याच्यामुळे किमान आपण निश्चिंत असावं एवढा आशावाद आपण जरूर ठेवा. आपले अत्यंत संवेदनशील मनाचे आणि सगळ्यांशी मैत्रीपूर्ण माणुसकीने वागणारे आदरणीय नंदवाळकर साहेब, आदरणीय विकास देवरे साहेब, मी या दोघांसाठी हे मुद्दाम शब्द वापरले कारण मी पुढे ज्यावेळेला आणखीन काही बोलेल तेव्हा एक किस्सा असा सांगेल की जो यांच्या स्वभावाच्या टोटल विपरीत असेल. आमच्या भगिनी ज्यांचा मला नेहमीच अभिमान वाटतो, आज त्यांचा एक नवा पैलू आपण सगळ्यांनी पाहिला उत्तम गायनाचा. ताई बरं झालं लताजी गेल्यानंतर आपण ही कला दाखवली. आणि माझी लहान बहीण भारतीताई, त्यांच्याबद्दल असं म्हणता येईल की लहान माझी माऊली तिची मोठी सावली. या माऊलीने गेल्या काही वर्षामध्ये प्रवाहाच्या विरोधात जाऊन ज्या पद्धतीने सगळ्यांना आधार देण्याचं काम केलेलं आहे तर नाव सार्थक केलेलं आहे. अन्यथा नाव सोनूबाई आणि आदरणीय थोरात साहेब, नाव सोनूबाई आणि हाती कथिलाचा वाळा अशी देखील परिस्थिती असते. परंतु आधार हे नाव आपल्या संस्थेला देऊन त्यांनी ज्यांना ज्यांना आधार दिलेला आहे ते खरोखर निराधार होते आणि निराधारांना जर आधार देण्याचं कोणी काम करत असेल तर मला असं वाटतं हे फक्त काम नाही तर हे पुण्याचं काम आहे. आणि ज्यांनी इतकी वर्ष हे पुण्याचं काम केलेलं आहे त्या आधार संस्थेच्या आमच्या भारतीताई, त्यांच्या सगळ्या सहकारी. तर म्हणजे आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं साहेब की कायद्याला हे सांगावं लागलं की यांना माणूस म्हणा. सर आपण एकविसाव्या शतकात वावरतो आहोत आणि एकविसाव्या शतकामध्ये काही भगिनींवर जर ही वेळ येत असेल की त्यांना कायद्याने सांगावं लागतं की यांना माणूस म्हणा, मला असं वाटतं की आपण विज्ञान, तंत्रज्ञान वगैरे वगैरे खूप पुढे जात असताना माणुसकीच्या पार्श्वभूमीवर मात्र आपण किती मागे आहोत हे याचं अत्यंत दुर्दैवी विलास असलेलं हे उदाहरण आहे. ही कायद्याला सांगावं लागतं की यांना माणूस म्हणा. साहेब यांना फक्त नाव बदल झालं. पूर्वी कोणी वेश्या म्हणत होतं, कोणी प्रॉस्टिट्यूट म्हणत होतं, काही विकृत प्रवृत्तीचे लोक त्याच्यापेक्षा घाणेरड्या नावाने बोलत होते. नाव आता असं झालेलं आहे की काय नाव दिलं त्यांना, लैंगिक कामगार भगिनी. सर ये तो ऐसी बात हो गई कि वर्क जो है वो सोने का है लेकिन मिठाई तो गोबर की है.
कफन बदलने से मुर्दा नहीं बदलता सर, सिर्फ कफन बदला है, मुर्दा तो वही है. सगळ्यांच्या मनामध्ये यांच्याविषयी ज्या भावना आहेत त्या पाच दहा मिनिटं वेगळ्या असतात जे त्यांच्याकडे जातात आणि इतर वेळेला मात्र खूप वेगळ्या असतात. आपण स्वतःला वेगवेगळ्या पदांवर फार मोठं मानतो, परंतु प्रत्यक्षात जी परिस्थिती आहे ती इतकी विदारक आहे सर. पोलिसांच्या संदर्भात बोलण्यात आलं, काहीसा नाराजीचा सूर होता, पण असे एखाद दुसरेच असतात. अन्यथा नंदवाडकर साहेब किंवा देवरे साहेबांसारखे ज्यांच्यामध्ये माणुसकीचा गहिवर अतिशय ओतप्रोत आहे, जे संवेदनशील आहेत, ते सगळ्यांनाच अतिशय चांगलं वागवतात. सर, एक उदाहरण सांगतो आपल्याला. एकदा रेड झाली होती आणि त्यावेळेला आपलं जुनं पोलीस स्टेशन होतं. तर या काही भगिनी त्या ठिकाणी त्यांना आणलं. त्याच्यापैकी एक जी भगिनी होती तर तिचं तीन महिन्याचं बाळ होतं आणि कोणीतरी केअरटेकर ते बाळा घेऊन बाहेर उभं होतं. ते बाळ सारखं ते भुकेलं असं सारखं रडत होतं आणि ती भगिनी पोलिसांच्या ते जे अधिकारी होते त्यांच्या पायाला बिलगून सांगत होते, साहब मेरे बच्चे को दूध पिलाने दो. त्याने पायाने ज्या पद्धतीने लाथाडलं, मी बातमी घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो होतो. तिथे एक छोटासा टेबल होता, त्या टेबलच्या बाजूला एक बाक असायचा, त्या बाकावर बसून आम्ही बातमी घ्यायचो. सर, माझ्याकडनं ते पाहायला गेलं नाही. तो माणूस तुमच्या शंभर टक्के विपरीत स्वभावाचा होता. तर म्हटलं, सर हे काय काय म्हणजे काय म्हणे, बरोबर आहे म्हणे जे येते. म्हटलं, साहेब तिला कमीत कमी तिच्या बाळाला तो दूध पाजू द्या, तिच्यावर जी कायदेशीर ऍक्शन घ्यायची तुम्ही घ्या. नाही म्हणे, जामीन झाल्याशिवाय काही सोडता येणार नाही. म्हटलं मग काय करावं लागेल? तुम्ही होता का म्हणे जामीन? चालेल म्हटलं साहेब, तुमच्या नजरेत ती फक्त एक बाई आहे, माझ्या नजरेमध्ये ती एक आई आहे. सर, मी त्या भगिनीला जामीन झालो तेव्हा काही सोशल मीडिया नव्हता, मोबाईल नव्हते आणि ही गोष्ट दुसऱ्या दिवशी सगळ्यांना कळाली. संध्याकाळी गावातले शे सव्वाशे लोक पोलीस स्टेशनला आले की तुम्ही काल जो प्रकार केला तो अतिशय चुकीचा केला. त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की असेही प्रकार होतात, नाही असं नाही, परंतु असं नेहमी होत नाही. दुसरा एक सांगतो सर, एक x Y Z D Y S P होते, बाय ऑल मीन्स फ्रेश होते, आले, त्यांना वरून काहीतरी आदेश असतील किंवा काहीतरी नवीन करण्याची त्यांची एक उर्मी असेल, त्यांनी फरमान सोडलं की सगळे वेश्यावस्ती खाली करा. एका पोलिसातील आमच्या मित्राने मला ते सहज म्हणून सांगितलं की या दोन तीन दिवसात असं होणार आहे. मी साहेबांना भेटायला गेलो. साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही काय करावं कसं करावं हा तुमच्या कर्तव्याचा आणि तुमच्या तो कामाचा भाग आहे, तुमच्या जबाबदारीचा भाग आहे, तुम्हाला ते हक्क आहेत. पण म्हटलं माझी अशी इच्छा आहे तुम्हाला की तुम्ही अगदी नवीन आलेला आहात, अजूनही तुम्हाला सगळं गाव ओळखत नाही, तुम्ही सिव्हिलवर माझ्यासोबत रात्री अकरा नंतर चला, मी एक पंधरा मिनिटं फक्त तुमचे घेईल, परिस्थिती बघा आणि मग तुम्हाला जे योग्य वाटलं तो निर्णय घ्या.
ठीक आहे म्हणे, चालेल साहेब. त्यांना घेऊन गेलो. आपली जी न्यूलक्ष्मी टाकीजवळची आपली चौकी जी सर, त्या चौकीजवळ काही आमलेटच्या गाड्या आहेत सर. या काही भगिनी त्यांना व्यवसाय मिळालेला नव्हता म्हणून फक्त एक आमलेटवर तयार होत होत्या. काही भगिनींना एक एक दोन दोन दिवस जेवण मिळालेलं नव्हतं. आणि सगळं मी त्यांना दाखवून दिलं की साहेब, जे कर्माने मेलेले आहेत त्यांना काय मारता तुम्ही? जगातली अशी कुठली महिला नाही की जिला हे करावं असं वाटेल. प्रत्येक महिलेला असं वाटतं की माझा एक चांगला संसार असावा, मला पती असावा, मला मुलंबाळ असावेत, मला समाजाने अतिशय सन्मानपूर्वक सौभाग्यवती म्हणून मला कुंकू लावता यावा, अशी प्रत्येकाची एक सुप्त इच्छा असते. आणि त्यात गैर काही नाही साहेब, ती श्रीसुलभ इच्छा आहे. त्यांना ज्यावेळेला हे सगळं दाखवलं, काहींची विदारकता ज्यावेळेला दाखवली त्यावेळेला मात्र त्यांचं मन बदललं. त्याने दुसऱ्या दिवशी आम्हाला ऑफिसला बोलवलं आणि सांगितलं की हे तर काही बरोबर नाही, पण काय करता येईल. मग आम्ही आमच्या रोटरी आणि लायन्स मधल्या आणि काही शहरातील दात्यांसोबत एक पोलीस आणि ही सगळी दाते मंडळी यांची एक बैठक घेतली सर. या बैठकीमध्ये मग असं ठरलं की ज्या महिला स्वतःहून हा व्यवसाय सोडून दुसरं काही करू इच्छितात, मग त्यांना शिलाई मशीन असेल, चक्की असेल, कोणाकडे घरकामाला असेल, जे काही असेल, काहीतरी व्यवसाय त्यांना टाकून द्यावा आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत. मग आम्ही शहरातील सगळ्या या भगिनींचा एक मेळावा घेतला सर. त्या मेळाव्यामध्ये जवळपास सव्वीस महिलांनी हे काम बंद केलं आणि त्यांना या शहरातल्या चांगल्या लोकांनी दुसऱ्या ठिकाणी सेटल केलं, त्यांना चांगला पद्धतीचा प्रतिष्ठेचा रोजगार मिळवून दिला सर. त्या कार्यक्रमामध्ये फक्त नववीतून शाळा सोडलेली एक मुलगी होती. ती त्या वर्षी दहावीत जाणार होती, परंतु परिस्थिती अभावी तिच्या घरामध्ये ती एकटी कमवती होती, म्हणून तिला शाळा सोडावी लागली आणि हा व्यवसाय सुरू करावा लागला. हे जेव्हा तिच्या मुलाखतीतून आम्हाला कळालं सर, सर सांगायला अतिशय आनंद वाटतो, त्या मुलीला मी दत्तक घेतलं. विचारा तुम्ही, आजही प्राचार्य एस आर चौधरी आहेत, त्यांना विचारा तुम्ही, त्या मुलीला बाप म्हणून माझं नाव दिलं, तिला शिकवलं सर. ती सुद्धा जिद्दी होती. ती दहावी पास झाली, बारावी झाली, बी ए झाली, एम ए झाली, नोकरीला लागली. तिचा भाऊ होता सर, त्याला सुद्धा मी I T I केलं, त्याला काय गॅरेजला लावलं. त्यांचे वडील होते, त्यांना एक ठिकाणी रखवालदार म्हणून लावलं. आणि सर आज ती मुली एका ती मुलगी एका प्रतिष्ठित माणसासोबत लग्न करून सन्मानाचं जीवन जगते. आजही आमचं बाप बेटीचं नातं कायम आहे सर. समाजामध्ये ज्यावेळेला असे बाप निर्माण होतील ना, मला नाही वाटत सर की यांच्यावर नंतर पुन्हा काही प्रॉब्लेम्स येतील. माझा मूळ विषय पत्रकारितेच्या संदर्भातला आहे. आपण सांगितलं ताई की सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की ज्या वेळेला रेड होते त्यावेळेला यांची ओळख सिद्ध होईल अशा पद्धतीचं ऑडिओ किंवा व्हिज्युअल असं काही करू नये, प्रिंट मीडियात काही करू नये.
तरी देखील ज्यांना कदाचित त्याची माहिती नसेल अशा लोकांकडनं दुर्दैवाने ते घडतं. पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के मीडिया जो आहे, मग तो प्रिंट मीडिया असेल, स्क्रीन मीडिया असेल, पोर्टल्स असतील, यूट्यूब चॅनल्स असतील, हे सगळे लोक हे पथ्य काटोकाट पाळतात. त्यांना देखील या गोष्टीची जाणीव आहे. इव्हन त्यांना सुद्धा या लोकांबद्दल पूर्णपणे सहानुभूती आहे. पण तरी सुद्धा असं करू नये हे डायरेक्शन्स आहेत. ज्यांना कदाचित हे माहिती नसेल त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आपण यांची ओळख सिद्ध होणार नाही अशा पद्धतीचं जरूर वृत्तांकन करावं. यांना सार्वजनिकरित्या हे अवमानित होणार नाहीत अशा पद्धतीचं वृत्तांकन करू नये असे देखील आदेश आहेत. मला असं वाटतं की या दोन तीन आदेशांच्या पलीकडे बाकी मीडियासाठी काही फारसं नाही. आणि असंही मीडिया अनेक बाबतीत तारतम्य बाळगतो. नैसर्गिक आपत्ती असेल, युद्ध असेल, आणखीन काही ठिकाणी जिथं मानवी मनाला धक्का पोहोचेल, जिथं संवेदनशीलता हलून जाईल, जिथं सभान मन बिघडेल, अशा गोष्टी ज्यामुळे होतील अशा गोष्टी मीडिया असं पण बॅन करत असतं. या बाबतीत देखील मीडिया अतिशय सजगतेने चांगलं काम करतंय, यापुढे देखील त्यांनी करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली आणि आधार संस्था आणि त्यांना मदत करणारे सगळे समाजसेवी संवेदनशील मनाचे सगळे बंधू भगिनी, पोलीस दलातील सर्व बंधू भगिनी, सगळे माझे पत्रकार बंधू यांना पुनश्च एकदा मी विनंती करतो की यांच्यासाठी आपल्याला खूप काही करायचं आहे, आपण करत राहू. आधार संस्थेला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि समाजाचा मर्म तुम्ही जाणतात. बाकीचे जे मी मी म्हणणारे आता कोणाला काही पडलेलं राहत नाही. आणि खरंच तुम्ही जर तयार असाल देवरे साहेब, तर आपल्या गणपतीच्या मिरवणुकीला यांचे नावं घ्या, यांना आम्ही बिल्ले देतो काय. आणि जर कोणी डोनर मिळाला माले सरांसारखा, ललिता ताईंसारखा, तर ड्रेस कोड पण ठेवू तुम्हाला. नाही, आमच्या मिरवणुकीत सांगतोय मी, बाकीचं नाही.
अभिवचन अभिवचन घ्या
मी माझ्या स्वार्थाचं बोलेल, मी माझ्या स्वार्थाचं बोलेल.
सर, सर अभिवचन घेऊन टाका.
नाही नाही, ते अभिवाचनावर विश्वास नाही आपला.
पण सार्वजनिक ठिकाणी घ्याल ना.
द्या, मी त्यांचा ड्रेस कोड मध्ये मी त्यांच्या बरोबर राहतील.
या बात
ही समानता ही समानता आपल्याला सुरू करावी लागेल. आणि आता येणारा उत्सव आहे, त्याच्यामुळे आपल्याला सुरू करायची आहे. गणपती उत्सव आहे, इथे मिलादची मिरवणूक आहे, भरपूर आहेत सण सण आहेत. आता एक मोठं लग्न येत आहे आता विधानसभा निवडणूक,
ते तुम्हालाच पार पाडायचंय.
ती विधानसभा निवडणूक आताही आपल्यामध्ये राहणार नाही. नाही, मग आम्ही घेणार नाही तुम्हाला. आचारसंहिता.
आपली ही समानता बोलण्याची बोलण्याची कार्यक्रमाची नसावी, तर ती आपल्याला दर्शनातून दाखवावी लागेल, कार्यामधून दाखवावं लागेल. काय आणि यासाठी माझं पोलीस खातं पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय आणि येणारी आता रक्षाबंधन आहे, एकोणीस तारखेला पोलीस स्टेशनला या, आम्हाला राखी बांधा. बाकी त्यांचं मला माहिती नाही.
आणि मागच्या तीन वर्षापासून मी विप्रो कंपनीमध्ये हेड एच आर म्हणून काम करत आहे आणि माझ्याकडे पूर्ण ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंट, त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेशन आणि कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि लिगॅलिटी जी आहे त्याचा सगळ्याचा कार्यभार जो आहे, विप्रोच्या जे फॅक्टरी आहे त्याचा कार्यभार सगळा माझ्याकडे आहे. तर सगळ्यात आधी तर इथे सगळे आलेले मान्यवर.
काय करावं. त्यांच्यानंतर आलेले दिगंबर महाले सरांनी तर सर्वांना भारावून टाकलं. त्यांनी सांगितलं की मी एका मुलीला दत्तक घेतलं, माझं नाव दिलं. सोपं नाहीये मित्रांनो. S D P O Nandwalkar साहेबांनी जसे हवेचे म्हणजे हास्याचे फवारे उडवले, ते उडवणं सोपं नाही एवढ्या गंभीर विषयावर. खूप सुंदर बोललं त्यांनी. येतं का कोणी माझ्यासोबत पंधरा दिवस तिकडं? घाबरून गेले ना लोक, कोणीच हो म्हणायला तयार नाही. म्हटलं आता माझं नाव घेता की काय माहिती आता. मग ते मला खाली आल्यावर म्हटले कस काय बोललो? म्हटलं छान बोलला साहेब. म्हणे जाऊ का मी आता? म्हटलं आमचंच आहे का, आम्हाला उत्तर देऊ द्या. त्यांनी विनंती केली, हे रोज रोजचं घराणं म्हणे, नुसतं पोलिसांना जायचं आणि कारवाई करायची, पोलिसांना जायचं कारवाई करायची, न्यायाधीश द्या म्हणे आता आमच्यासोबत. म्हणजे एखाद्या पोलिसाला आम्ही पी सी आर दिला नाही का त्यांना रात्री बारा वाजता फोन करायचा, साहेब चला कुठे, रेड एरियामध्ये. कशाला रे भाऊ, अहो रेड टाकायची ना. बायको म्हणून साहेब हे काय चाललं तुमचं? म्हणजे बदला कसा घ्यावा, शब्द देऊन नंदलवारकर साहेबाकडून शिकून घ्यावं. हो म्हटलं थोडं थांबा ऐका. ललिताताई पाटील यांनी भाषण असं केलं असं केलं, स्वभाव म्हणजे टाळ्या घेतल्या, जोरजोराने गर्जना केली मॅडमने. खरंच म्हणजे भाजी जर तिखट झाली नसेल, असं रागानं जरी पाहिलं तर भाजी तिखट व्हायला पाहिजे. सगळ्यांना जोश आणून दिला. एवढा गंभीर विषय. म्हटलं मॅडम असं कसं, किती म्हणजे जान आणून टाकली कार्यक्रमामध्ये. पण त्यांच्या उलट आलेले दिगंबर महाले साहेब एवढं गोड बोलले, एवढं गोड बोलले की चहामध्ये बोट जरी डुबवला साखर टाकायची गरजच नाही. सय्यद साहेबाला एवढं खुश करून टाकलं.
विचारूच नका. म्हणजे वक्ते एकशी एक. भारतीताई पवार यांनी सुरुवातीला असा विषय मांडला की जसा कसोटी क्रिकेटमधला गंभीरच खेळू राहिला, एकदम गंभीर करून टाकलं. परंतु विराट कोहली आलेल्या मॅडमनी खूप चौके छक्के मारले. महाले साहेबांनी थोडंसं व्यवस्थित सावरून घेतलं आणि नंतर आलेल्या नंदलवर साहेबांनी धोनीची जी भूमिका साकारायची होती ती साकारली आणि मला अकरावा प्लेअर म्हणून यांनी बॅटिंगला पाठवलं. अकरावा प्लेअर काहीच कामाचा नसतो, पहिल्याच बॉलमध्ये वाय आउट होईल याची सगळ्यांनाच शक्यता असते. भरोशाचाच नाही हा माणूस काही, आणि म्हणून मला शेवटी ठेवले यांनी, काही याला काही कळणार नाही. पण तयारी केली, नोट्स घेतले यांच्या, काय काय बोलले म्हटलं आपण आता यांना सांगू नंतर, कारण माझ्यानंतर चान्स नाही ना, हे मला एकट्यालाच माहीत होतं. आता फायदा घ्यायचाच ठरल्यावर कसा पण घेऊ शकतो आपण. शेवटचा एक रन काढणं सुद्धा महत्वाचं आहे. कालची मॅच झाली ती आउट झाला, टाय झाली मॅच, म्हणजे तुम्ही इकडं हंड्रेड करा नाही तर फिफ्टी करा, पण शेवटचा एक रन नाही काढला तरी अवघड होतं, हे मला माहिती होतं. म्हणून मी आपलं शांत बसून होतो की काही बोलायचं नाही यांच्यामध्ये. पण आता काय आहे की बोलणं गरजेचं आहे, एक न्यायाधीश म्हणून माझी जबाबदारी आहे.